तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आर जे पापिल्लोन निधी लिमिटेड बँक व संचालक मंडळाने केली हजारो ग्राहकांची फसवणूक. हातावर पोट भरणाऱ्या गरिबांचे डेली भरलेले पैसे परत देण्यास टाळाटाळ. पनवेल शहरामध्ये असलेली आर जे पापिल्लोन निधी लिमिटेड यांच्या माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांची फसवणूक केली जात आहे. सुरुवातीला या बँकेच्या संचालक मंडळाकडून गुंतवणूकदारांना जास्त व्याजदराचे आमिष दाखवून त्यांना बँकेत सहभागी करून घेण्यात आलेले आहे. डेली कलेक्शनद्वारे हातगाडी, टपरी, छोटे व्यावसायिक यांच्याकडून पैसे जमा केले. दोन पैसे जमा होऊन त्यावर चांगले व्याज मिळेल या आशेच्या पोटी विश्वासात घेतलेल्या या बँकेच्या संचालक मंडळाच्या सर्व टीमने गोरगरीब नागरिकांची फसवणूक केलेली आहे. बऱ्याच लोकांनी आपल्या रिटायरमेंटचा संपूर्ण जमापुंजी या बँकेत टाकून त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ ओढावलेली आहे. हातगाडी, छोटी दुकाने चालवणारे गरीब गरजू लोकांनी आपल्या दिवसाची बचत या निधी बँकेत जमा केली. आज त्यांना हे पैसे मागितल्यावरही पुन्हा मिळत नाही. चेक दिले आहेत ते बाउन्स झाले आहेत. या गंभीर घटनेची दखल घेऊन या संचालक मंडळावर योग्य अशी कारवाई होणे गरजेचे आहे. त्याप्रमाणे काही महिने हा सगळा प्रकार त्यांनी चालू ठेवला. अशा प्रकारे त्यांनी कल्याण, नवी मुंबई, ठाणे, पनवेल या भागांमध्ये आपल्या बँकेचा प्रचार प्रसार करून मोठ्या प्रमाणात खातेदारांना एकत्र करून त्यांची दिशाभूल केलेली असल्याचे हळूहळू समोर येत आहे. सध्या गुंतवणूकदारांना कायद्याची भीती दाखवून आमची तक्रार कुठे केली तर तुम्हाला भविष्यात मिळणारे पैसे देखील बुडतील अशी भीती दाखवित आहे. सध्या या बँकेतील खातेदारांना कोणत्याही प्रकारचा पैसा परतावा मिळत नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून सध्या ते खातेदारांना पुढील तीन महिन्याच्या तारखेचे बेरर चेक अदा करण्यात आलेले आहेत. दिलेले चेक बाउन्स झाले आहेत. हे चेक येथील महिला कर्मचारी हिच्या वैयक्तिक अकाउंटचे दिले होते. अशा प्रकारची कृती करून त्यांनी एक प्रकारे खातेदारांना गप्प करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक वेळी खातेदारांना त्यांचे पैसे मिळतील या आशेवर आज महिनोन महिने उलटत असून आशेवर असलेले खातेदार यांची फसवणूक होऊन सुद्धा खातेदारांना आशा दाखवून तक्रार करण्यापासून अडवले जात आहे. या बँकेचे संचालक रमेश जोशी आणि पनवेल शाखेचे प्रमुख प्रदीप रणदिवे आणि वसुलीसाठी ठेवलेल्या गुंड महिला यांनी खातेदारांना मानसिक त्रास दिला. भूलतापा देऊन घेतलेले पैसे तात्काळ मिळावे अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. पनवेल शाखेतील प्रदीप रणदिवे यांनी काही मुली हाताखाली घेऊन अनेक गरिबांचे पैसे जमा केले. पैसे परत मागितल्यास त्यांना दमदाटी करण्यात आली. या गुंड मुलींकडून धमकी देण्यात आली. या सर्व कर्मचारी यांची चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी खातेदारांनी केली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.